काय करायचं?
ते
झिप लाईन.
तुम्ही पहिले आमदार ठराल का इथं एका रस्सीहून दुसऱ्या बाजूला जातं ते तुम्ही थोडी भीती मनातली काढा, त्यांची थोडी माहिती द्या आता, थोडी माहिती द्या त्यांना, म्हणजे नंतर
खाली नाही बघायचं, समोर बघायचं, काय हरकत नाही.
जुन्नरचे आमदार असेल तर खेडचे पण होतात.
आपल्याला हार्नेस असतो, पूर्ण सेफ्टी असेल दादा, हार्नेस असेल, एक चेस्टला चेस्ट अँकर असेल आणि हा हार्नेस आहे, याची कॅपॅसिटी जवळजवळ 400 किलोची आहे.
हा
आपण तिकडे 3 रोप लावतो एका टायमाला आणि ॲट अ टाइम 3 जे रोप असतात ना, तर एका रोपची कॅपॅसिटी आहे 2700 किलोची. असे आपण 3 रोप लावतो, म्हणजे 2 रोप आपण झिपलाईनसाठी लावतो आणि तिसरा रोप आम्ही आमच्याकडे कंट्रोल ठेवतो, ती ॲडिशनल सेफ्टी असते. आणि आपण हेल्मेट, हार्नेस सर्व प्रॉपर स्टँडर्ड क्वालिटीचे इक्विपमेंट यूज करूनच हे करतो असं. आणि हे इक्विपमेंट आहेत ना दादा, हे सर्व इम्पॉर्टंट आहेत, हे इंडियन मेड कुठलेही आपण वापरत नाही.
दादांनी केलं म्हणजे इथे येणारा प्रत्येक पर्यटक करेल, तो कधी घाबरणार नाही मग. आणि त्यांना साथ देतील परत देवराम शेठ लांडे, दोघांना पाठवू आपण सगळ्यात आधी, नाही का?
मागच्या वेळेस त्याने वेस्ट केला होता त्याने आपला बिरसा मुंडा या ते धनुष्यबाण
हा दादा
तिथे नाही आपला आजच मिळाला, मान मारला.
हा
नाही, इंटरेस्टिंग आहे. आपण पहिलं फ्लॅग आणि मग भाषण वगैरे नंतर घेऊ खाली.
हो, पहिलं आपण आता फ्लॅग हे करून घेऊया आणि मग त्या साईडने आपण आपलं राष्ट्रगीत घेऊन फ्लॅगला सलामी देऊ आणि त्याच्यानंतर मग आपला पुढचा हे
हां चालतं,
सर्व वेळ ना घालू.
हां चालेल.
चला चला चला.
बोला,
आता ही झीप लाईन आहे, ही महाराष्ट्रातली 2 नंबरची आहे आणि 1 नंबरची आहे ती काळू वॉटरफॉलला, आणि ती ओपन सुद्धा दीपक विशे सरांनीच केलेली आहे.
हे किती अंतर आहे?
ही 600 फूट आहे आणि याची डीप 1500 फूट आहे आणि काळू वॉटरफॉलची 800 फूट आहे आणि डीप त्याची 1200 फूट.
600 खोली. तिथं जे बोल्ट खराब झालते ना, नाना पाटेकरांनी एक मला वाटते 12-13 वर्षापूर्वी स्वतः केलं होतं तिथं, बरं का दीपक भाऊ, म्हणजे सेलिब्रिटीमध्ये नाना पाटेकरांनी rapling केलं होतं, झिपलाईन करणारे पहिले आमदार ठरतील महाराष्ट्रातले.
हा, अंतर जास्त. हां हां हो हां हां पहिलं आमदार बरोबर. आणि दीपक सरांबरोबर हे बामणे सर, कालेकर सर, म्हणजे ही आमची टीमच आहे 6 जणांची.
हां सर, तुम्ही सांगा थोडं आता.
त्याच्यामुळे आता सर पण जॉईन झालेले आहेत.
सर, ही आता सुळका दिसतो ना पलीकडा, तिथे झिपलाईन चालू आहे आता.
वानरलिंग
साधारणपणे दिवसाला 100 एक आहे ना स्टुडंट येतात आता, जवळजवळ शनिवार, रविवार आणि आज ते कंटिन्युअस चालू आहे. पुन्हा काळू वॉटरफॉल आहे ना, पुढं काळू वॉटरफॉलचं कमीत कमी 1 किलोमीटर अंतर असेल. पहिली झिपलाईन आम्ही चालू केली, ही पण पहिली आपणच केली आणि कोरोनानंतर ती पण आपणच केली. तिथे ॲक्टिव्हिटी 600 पर्यटन आहे ना कंटिन्युअस चालू आहे. आणि दिल्ली, बँगलोर, कलकत्ता, चेन्नईवरून सर्व पर्यटक बाईकनी इथे येतात, गाडी करतात, पुन्हा रिटर्न जातात, अशा अवस्था.
त्यावेळेस सुरुवातीला ही झीप लाईन केली होती ना, तर त्यावेळेस एका मुलीला सोडला होता तो व्हिडिओ फक्त आठवड्याभरात 7 मिलियन क्रॉस झाला होता. आणि त्यावेळेस बुकिंग दिल्लीवरून बुकिंग आलं ते, पण ते इव्हेंटला परवानगी न भेटण्यामुळे ते इव्हेंट कॅन्सल झाला. पण त्यावेळेस जवळजवळ 50 जणांचे फ्लाईट तिकीट कॅन्सल झाले. म्हणजे ते एवढं त्या इथल्या याला महत्त्व आहे. म्हणजे इथं आलेला जो पर्यटक आहे ना, तो सहजासहजी तो झीप लाईन करू शकतो. आणि चालायला त्याला किती 15 ते 20 मिनिटं लागतात, पण बाकीच्या ठिकाणी त्याला 2-2.5 तासाचा प्रवास करावा लागतो.
आणि विशेष म्हणजे 4-5
त्याच्यामुळे भविष्यात आहे ना या झीप लाईनला खूप खास.
सगळ्यात सोपी, आलेला माणूस 10 मिनिटात फ्री होऊन निघून.
अहो, बैल बैल 2.5 तास 3 तास
हो,
हो, किती चालावं लागतं ना, म्हणजे इथं सुद्धा वरती जावं लागतं तेव्हा तो करतो.
लागतात. परत न्यायचा, आणायचा, सोडायचा.
इथं परमनंट, हां, इथं परमनंट सुद्धा झीप लाईन होऊ शकते.
आणि 4-5 वर्षात एकही इन्सिडेंट असा काही झाला नाही का काही बॅड.
बामणे सर, दादांना वर घेऊन या.
हो,
इकडे इकडे घेऊ का इकडे?
नाही नाही, इकडे घ्या.
इकडे
दादांच्या हातातच थोडं सोडून आपण
इकडेच ऐका ना, खालून थांबून सोडूया.
एवढं चढत
नाही, झेंडा तुमच्या हातात राहू द्या.
दादांना विचारा पहिले, जमेल का?
दादा, चढणार का इकडे? इकडे जाऊ आपण, इकडे
उतरताना खाली
नाही नाही, अहो इकडनं सोडायचे ना त्यांना.
सोपं आहे.
दोघं जण खालून थांबा, दोघं जण दोन कॅमेरे,
नाही नाही नाही,
नाही नाही, थोडं दादांनी सोडायला हात लावला असतं तर
बायकोला मी वरतून काढून घेतो, दोघं जण खाली
पुन्हा उतरून
बरं झालं.
कसं ठरवा आधी.
नाही, मग तुम्ही मला तुम्हाला तुमची शॉर्ट बॅट मी इकडनं शूट करतो, तुम्हाला मी कॅमेरा
इकडे यावं लागेल. त्याच्यापेक्षा तुम्ही तिकडून सोडा, आम्ही इकडे. इकडे सोपं पडेल.
मग ठीक आहे, इकडे संदीपला मी
यातलं सोपं आहे.
मी करतो तुम्हाला,
थांबवलेलं आहे. इकडे एक रोप असेल,
परत
मी घेतो
तो फक्त दादांना
तिथं घ्या ना,
खालून मी करतो.
खेचायला सांगा आणि इकडलं.
तुम्ही सोडा.
उतरले वगैरे मी खाली करून घेते, भारी वाटेल.
सिद्धार्थ, सिद्धार्थ,
2000 वर्षांपूर्वीचा टोल नाका आहे आता.
टाकायचं कोण?
इकडे सगळे आपण एक फोटो आणि एक घोषणा द्या सगळ्यांनी, छत्रपती शिवाजी महाराज.
थोडीशी माहिती. सिद्धार्थ.
हा.
बेरिंग केली ते महत्वाचे.
ड्रोन डायरेक्ट त्यांच्या बघायला.
छत्रपती शिवरायांचा जयघोष करत होतो. मला आनंद वाटला, अभिमान वाटला की शिवराय कशा पद्धतीने मावळ्यांना त्यांनी घडवलं आणि कशा पद्धतीने आज दिल्लीच्या तख्ताला त्यांनी हलवलं आणि अटकेपर्यंत हा स्वराज्याचा ध्वज ते घेऊन गेले. माझा सॅल्यूट आहे माझ्या राजाला, असा राजा होणे नाही.
दादा, साहसी पर्यटनाच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचं पाऊल होतं. ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना आपण काय शुभेच्छा द्याल?
नाही, हे जे आमची जे टीम आहे ज्याच्यामध्ये सन्माननीय दीपक विसे असतील, त्यांच्या मिसेस सन्माननीय कुसुम विसे असतील, किंबहुना आमचे शांताराम बामणे असेल, आमचा विनोद रायकर असेल, किंबहुना सिद्धार्थ कसबे असतील, किंबहुना विजय कारेकर असतील, आमचा कारले असेल खेडचा, ही सगळी जी टीम आहे आणि ट्रॅकर्स जी आहेत यांचं कौतुकच केलं पाहिजे. अतिशय चिवट पद्धतीने या कार्यक्रमाला त्यांनी एक वेगळा निर्णायक पर्याय आज महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे. आणि एवढी मोठी लांब पल्ल्याची व्हॅली आणि तिरंगा फडकतोय 351 फुटाचा आज. हा म्हणजे मला शब्दच नाही की ह्या मुलांनी आपली स्वतःची जी इच्छाशक्ती आहे किंवा जे विजन आहे ते आज प्रगतीपथावर ठेवलेलं आहे. आणि निश्चितपणे सगळ्याच तरुण तरुणींना हा आदर्श घ्यावा लागेल. मला या टीमचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्र शासनासमोर, पर्यटन विभागासमोर आणि ॲडव्हेंचर्सच्या बाबतीमध्ये आम्हाला काय करावं लागेल, तहसीलदार इथं माझ्याबरोबर आहेत. आम्ही निश्चितपणे याच्यामध्ये अतिशय जबाबदारीचं पाऊल आणि निर्णायक पाऊल उचलू, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
दादा, या ठिकाणी हा जो काही तालुका आहे तो पर्यटन तालुका आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की ज्या काही भौतिक सुविधा पर्यटकांना मिळायला पाहिजेत की टॉयलेट असेल, बाकीच्या ज्या काही सुविधा असतील, त्यांचा अभाव या ठिकाणी दिसतोय, त्याबद्दल काय सांगाल?
काय मधली 5 वर्षे माझाच अभाव झाला होता, मलाच घरी पाठवलं होतं सर्वांनी. तालुका पर्यटन केला आमदार शरद सोनवणे यांनी. पर्यटनचा प कोणाला माहीत नव्हता, पण आज संपूर्ण भारताचं एकमेव पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तहसीलचं नाव आहे. आणि त्यामुळे ते सुरुवातीला 2018ला मी तो मंजूर करून घेतला. 19ला निवडणुकीमध्ये माझा हलक्याशा मताने पराभव झाला. 5 वर्षे आपले असेच गेले वाया, पण तो आता मात्र पुन्हा एकदा आम्ही या बाबतीतली कंबर कसलेली आहे. तुम्ही ज्या ज्या मागणी कराल, कारण आमच्यापेक्षा तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला काय हवं आहे तुम्ही करा, तुम्हाला काय नको आहे हे ज्यावेळेला तुम्ही त्याचे लिस्टिंग कराल त्यावेळेला प्रशासन माझ्याबरोबर, मी स्वतः आमदार म्हणून आहे विधिमंडळातला, जे 288 महत्त्वाचे घटक जे राज्यातून निवडून जातात त्यापैकी मी एक आपल्यासमोर आहे. मी आपल्याला खात्री देतो, पर्यटकाची कुचंबना होणार नाही आणि ह्या तालुक्याचं पर्यटन वाढेल एवढा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देतो.
धन्यवाद.
दादा, 76 प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्ही जनतेला काय आवाहन कराल आणि काय शुभेच्छा?
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एकच आव्हान करेल, हल्ली तरुणांचं स्मोकिंग, ड्रिंकिंग आणि अंमली पदार्थाकडं जास्त कल झालेला आहे. ब्राऊन शुगरचं प्रमाण कॉलेजच्या मुलांमध्ये जास्त आहे. आपली ही संस्कृतीच नाही आहे. मला असं वाटतं की आपल्याला जर भारताचं जर तारुण्य जर उभं करायचं असेल, भारत जर सशक्त करायचं असेल तर तरुण आणि तरुणींनी सशक्त राहायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे आणि अशा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तुम्ही फिरले पाहिजेत आणि स्वतःला एकदम बिल्टअप केलं पाहिजे, स्वतःची तब्येत सांभाळली पाहिजे आणि निर्णायक पद्धतीने भारताला पुढं घेण्यासाठी आपण चांगल्या चांगल्या ॲडव्हेंचर्स गेममध्ये किंवा पोषक गोष्टीमध्ये आपण त्याच्यामध्ये प्रगतीचं पाऊल टाकलं पाहिजे. प्रजासत्ताक सोपा नाही आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी प्रजासत्ताक दिले आपल्याला. घटनेचा विचार करत असताना तळागाळातला माणूस हा श्रीमंताबरोबर बसला पाहिजे, त्याच्या ताटात जेवला पाहिजे, अशी असलेली समानता करता या प्रजासत्ताकच्या घटनेच्या निमित्ताने संविधानाने आपल्याला दिलेली आहे. ती जर सांभाळायची असेल तर आपण सर्वांनी चांगलं काम केलं पाहिजे. ते म्हणतात ना, लाये है तुफान.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.